जबरदस्त अशी Update या ठिकाणी आलेले आहे. आता सध्या तर भरती चालूच आहे, परंतु नवीन या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका, मुख्यसेविका, मदतनीस यांची नवीन या ठिकाणी भरती येत आहे. मग कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी पात्र असणार आहे, वयोमर्यादा काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, वेतन किती असणार आहे, A to Z माहिती पाहूया. परंतु आपण ज्या आधारे या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे तर ती सर्वप्रथम Update पाहू आणि नंतर या ठिकाणी बाकीच्या गोष्टी पाहूया, म्हणजे जेणेकरून जाहिरात आल्यानंतर कोण कोण या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी पात्र असणार आहे ते आपल्याला समजून जाईल. अगोदर आपण Update पाहू. आजच्याच या ठिकाणी न्यूजला आपण आलेला आहे, 4 फेब्रुवारीची Update बघू शकता.
अंगणवाड्यांमधला रिक्त पदभरतीचा मार्ग मोकळा. अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्यसेविका आणि मदतनीसांची भरती प्रक्रिया 100 दिवसात पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
ही तर झाली Update. आता आपण बघूया की यासाठी पात्रता काय लागते मुख्य सेविका पर्यवेक्षक, कारण आत्ताच अजून फॉर्म भरलेले ज्यांनी आहे त्यांची अजून परीक्षा व्हायची आहे, तोपर्यंत नवीन भरतीची Update येते, म्हणजे चांगली आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये सुद्धा अंगणवाडीसाठी भरघोस अशी या ठिकाणी तरतूद केलेली आहे, त्यामुळे चांगली या ठिकाणी संधी असणार आहे अंगणवाडीमध्ये. आणि जर तुम्ही आतापासूनच याची तयारी करू इच्छिता तर, आणि आताची जी सध्या रिसेंटली भरती चालू आहे, ठीक आहे, आता एक महिन्याच्या मध्ये त्याची सुद्धा परीक्षा होणे अपेक्षित आहे, तर त्यासाठी जर तुम्हाला या ठिकाणी सर्व कंटेंट पाहिजे असेल तर या ठिकाणी आपल्यासाठी सर्व या ठिकाणी ICDS मुख्य सेविका भरतीचं संपूर्ण म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका असेल, पर्यवेक्षक असेल, यासाठी टू the point सर्व कंटेंट तुम्हाला यामध्ये व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, ऑनलाईन टेस्ट आहे, यामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व कंटेंट तुम्हाला फक्त आणि फक्त 294 मध्ये भेटत आहे. एक वर्ष व्हॅलिडिटीसह सर्व तुम्हाला भेटून जाईल. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला संपर्क करू शकता किंवा डायरेक्ट 294 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. आता सध्या लवकरच, आता सध्या समाज कल्याण विभागाची भरती चालू आहे, लवकरच याची या ठिकाणी भरती परीक्षा याची होईल आणि ही परीक्षा झाल्यानंतर मग लगेचच नवीन जे या ठिकाणी फॉर्म आहेत, आता जी आपण Update पाहिली तर त्यानुसार नवीन या ठिकाणी फॉर्म भरतीसुद्धा सुरू होण्याची शक्यता आहे. नेमकं आता कोण कोण फॉर्म भरू शकतं? सर्वप्रथम या ठिकाणी मुख्य सेविका पर्यवेक्षिका जी 2024ला या ठिकाणी जाहिरात आली होती, तर त्या जाहिरातीच्या अनुषंगाने आपण पाहूया की कोण कोण या ठिकाणी काय काय शैक्षणिक अर्हता लागते. तर या ठिकाणी जर बघितलं तर मुख्य सेविका पर्यवेक्षकाला या ठिकाणी कोणत्याही शाखेची पदवी तुम्हाला पाहिजे आहे. मग तुम्ही आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या, कॉमर्स असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, कोणत्याही याची तुम्हाला काय पाहिजे आहे तर पदवी म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे आहे, डिग्री पाहिजे आहे, हे लक्षात ठेवा. वेतन तर आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकतात अगदी 35,400 सुरुवातीचं वेतन आहे, ते 1,12,400 पर्यंत या ठिकाणी वेतन श्रेणी आहे, त्यामुळे जबरदस्त असं वेतन असणार आहे. यासाठी कागदपत्र काय काय लागतात तर ही या ठिकाणी 18 कागदपत्रांची लिस्ट आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा ही PDF मी टेलिग्रामवरती टाकतोय, तिथून सुद्धा तुम्ही पाहू शकता किंवा आपल्याकडे असतीलच 2024ची जाहिरातीत त्यातून काढलेलं हे डॉक्युमेंट आहेत सर्व या ठिकाणी आपण बघू शकता. आपापल्या पात्रतेनुसार हे सर्व या ठिकाणी डॉक्युमेंट आपल्याला पाहिजे आहेत. मध्ये महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राचं डोमिसाईल काय असू द्या नसू द्या, फक्त दोन गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. एक म्हणजे तुम्ही जर मुख्य सेविका पर्यवेक्षकाचा फॉर्म भरत असेल, मदतनीसला 12वी असेल तरी चालेल, परंतु आपण या ठिकाणी मुख्य सेविका पर्यवेक्षकाचा सर्वप्रथम पाहत आहोत. तर मुख्य सेविका पर्यवेक्षकासाठी तुम्हाला फक्त महत्त्वाचं काय पाहिजे आहे, दोन गोष्टी तुमच्याकडे पाहिजेत. एक म्हणजे तुमच्याकडे काय पाहिजे आहे तर ग्रॅज्युएशन तुमचं कंप्लीट पाहिजे आहे मुख्य सेविका पर्यवेक्षकासाठी, आणि दुसरं म्हणजे तुम्हाला काय असू द्या, काय सर्टिफिकेट असो नसो, काही ना काही मार्ग त्यामधून निघत असतात, ओपनमधून वगैरे तुम्ही भरू शकता.
पण महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचं म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला काय पाहिजे आहे तर डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हे दोन सर्टिफिकेट, ओके, डोमिसाईल म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा प्रमाणपत्र ते पाहिजे आहे आणि ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, बस दोन जरी असेल तरी काही बाकीच्या डॉक्युमेंटची ताण घ्यायची गरज नसते, हे लक्षात ठेवा. बाकी मग आरक्षणासाठी तुम्हाला बाकीचे एक्स्ट्रा डॉक्युमेंट लागत असतात, परंतु हे दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे असलं पाहिजेत. म्हणजे आता ग्रॅज्युएशनचं तर असेलच तुमच्याकडे, डोमिसाईल सर्टिफिकेट तेवढं काढून घ्यावा, 2-3 दिवसामध्ये भेटतं, त्याला पण जास्त काही ताण घ्यायची गरज नाही. आणि संगणक ज्ञान असल्याचा पुरावा हे आजकाल जास्त मागितलं जातं, तेवढं करून ठेवा. जर तुम्ही सरकारी नोकरीचं ड्रीम बाळगलेलंच आहे तर तुमच्याकडे MSIT असलेलं कधी पण चांगलं, त्यामुळे MSIT महत्त्वाचं म्हणजे करून ठेवा, MSIT आवश्यक आहे, ठीक आहे, MSIT करून ठेवा. यासाठी अभ्यासक्रम काय असतो, नेमका परीक्षा कशी असते, काय असतं, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर एवढे विषय तुम्हाला करायचे असतात, जे की मी तुम्हाला यामध्ये सर्व विषय दिलेलेच आहेत. जर तुम्ही हे 294चं घेतलं तर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा काही करायची गरज पडणार नाही. तरी पण एकदा ऑफिशियली सिलेबस या ठिकाणी पाहून घ्या. मराठी व्याकरण आहे तुम्हाला या ठिकाणी 10 मार्कासाठी, या ठिकाणी 10 प्रश्न 20 मार्कासाठी येतात मित्रांनो, 10 प्रश्न येतात. मराठी व्याकरणचे 10 प्रश्न असतात. सामान्य ज्ञानचे म्हणजे इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी ह्याच्यावरती तुम्हाला काय 20 प्रश्न विचारले जातात. त्यानंतर ICDS बद्दल म्हणजेच एकात्मिक बालविकास सेवा, त्याचे योजना, त्याचे कायदे, महिलांविषयीचे कायदे म्हणजे बालकांविषयीचे कायदे असतील, महिलांविषयीचे कायदा असतील, वेगवेगळ्या योजना असतील, सुकन्या समृद्धी योजना असू द्या, पॉक्सो ॲक्ट असू द्या, ओके, ह्या वेगवेगळ्या ज्या त्याच्याबद्दल तुम्हाला 20 प्रश्न या ठिकाणी विचारले जातात. त्यामध्येच तुम्हाला अंगणवाडीची माहिती, अंगणवाडीची स्थापना, त्याचा उद्देश व लसीकरण हे पण यामध्येच तुम्हाला विचारलं जातं. त्यानंतर पोषण अभियान, पोषण अभियानावरती जास्त करून बाबा सध्या 2024ची 2025ची पोषण अभियानची थीम काय होती, पोषण अभियानचा या ठिकाणी मुख्य उद्देश काय आहे, पोषण अभियान कधीपासून सुरुवात झालं, काय झालं, हे सगळं तुम्हाला त्याच्याबद्दल या ठिकाणी आपण ऑलरेडी दिलेलंच आहे आणि ते तुम्हाला करायचंच आहे, कारण त्याच्यावरती 10 प्रश्न येणार आहेत. त्यानंतर बाकी गणित, बुद्धिमत्ता, अंकगणित याच्यावरती 20 प्रश्न असणार आहेत आणि संगणक ज्ञान म्हणजे कॉम्प्युटरवरती तुम्हाला 10 प्रश्न असणार आहेत. असे 100 प्रश्न असणार आहेत, प्रत्येक प्रश्नाला 2-2 मार्क असणार आहेत. म्हणजे ज्या ठिकाणी जर बघितलं तर 100 प्रश्न 200 गुण असणार आहेत आणि 1.5 तासाचा वेळ असणार आहे. तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुम्हाला 2 तास वेळ असणार आहे, बाकी जनरल कॅन्डिडेटसाठी 1.5 तासाचा वेळ असणार आहे. MCQ टाईपचे असणार आहेत, म्हणजे वरती 4 प्रश्न, सॉरी एक प्रश्न खाली 4 ऑप्शन असणार आहेत आणि ही कॉम्प्युटरवरती परीक्षा होत असते. हे झालं मुख्य सेविका पर्यवेक्षक यासाठी. परंतु जर तुम्ही मदतनीससाठी असाल तर मदतनीसचा क्रायटेरिया थोडा वेगळा राहील. जाहिरात आल्यानंतर समजून जाईल की मदतनीसचा नेमका पॅटर्न कसा आहे काय आहे. तोपर्यंत हा अभ्यास आपला परिपूर्ण चालू राहू द्या, कारण कधीही कोणत्याही क्षणी नवीन जाहिरात येईल. आणि आता तर तुम्ही फॉर्म भरलेले असतील मागचं 2024चं तर चांगलंच आहे, कारण तुम्हाला दोन दोन नवीन जाहिराती म्हणजे जी आता भरलेत फॉर्म त्याचं पण आणि नवीन अपकमिंग जी येईल त्याची पण दोन्हीची तयारी तुमची टू the point होऊन जाईल. त्यामुळं हलगर्जीपणा करू नका, एकदम टू the point आपला अभ्यास चालू राहू द्या. याची जे आता सध्या 2024मध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्याची पण परीक्षा ह्या महिन्याभरामध्ये होणे अपेक्षित आहे लवकरच ह्या महिन्याच्या आता, कारण महिला बालविकासचं हॉल तिकीट आलेले आहे, 10 तारखेपासून ती परीक्षा सुरू आहे.
महिला बालविकासचा तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी चांगलीच गोष्ट आहे, कारण 10 तारखेपासून याचे फॉर्म सुरू आहेत. हे झालं की लगेचच मग या ठिकाणी ICDSची सुरू होते, त्यानंतर आदिवासी विभाग आहे, त्यानंतर समाज कल्याण विभाग आहे. ह्या तर परीक्षा तुमच्या चालूच आहेत, काही ताण घ्यायची गरज नाही. परंतु अजून एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे जे की आजच या ठिकाणी Update आलेले आहे.
रिक्त पदभरतीचा मार्ग मोकळा. अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्यसेविका आणि मदतनीसांची भरती प्रक्रिया 100 दिवसात पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
त्यामुळं समजने वाले को इशारा काफी आहे असं म्हटल्याप्रमाणे आपल्याला ती Update आली, त्याच्यासाठी कुणी आंदोलन केलं नव्हतं, काय नाही काय नाही, त्यांना गरज आहे. अंगणवाड्यामध्ये तेवढी तुटवडा आहे, तेवढी कमतरता आहे, त्यामुळे ते भरत आहेत. त्यामुळं ही भरती लवकरच होईल. त्यानंतर पोलीस भरती वगैरे हे तर परीक्षा आहेतच, तलाठी भरती वगैरे वगैरे. आणि सध्या जे वेगवेगळे फॉर्म सुरू आहेत त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते पण तुम्ही सध्या बघू शकता कोणकोणते फॉर्म चालू आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व सध्या चालू असलेले फॉर्मची लिंक दिलेली आहे. आणि जर याची तुम्हाला तयारी आतापासून करायची असेल तर हे सर्व कंटेंट नक्की नक्की आपल्या संग्रही ठेवा. फक्त 294मध्ये सर्व भेटत आहे. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. यामध्ये तुम्हाला सर्व कंटेंट दिलेलं आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास आपल्या जिवलग मित्रमैत्रीण नातेवाईकांपर्यंत नक्की शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण तो तुम्हाला वाटला असेल तर आवर्जून एक लाईकसुद्धा करायचा आहे. धन्यवाद.